श्री स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलवर स्वामी समर्थ महाराज आणि परमपूज्य गुरु माऊली यांनी आपल्या भक्तांना दिलेले अनुभव व विविध अडचणी, संकटे यांच्यावरील उपाय आणि तोडगे बघत असतो. स्वामी भक्तांनो, आपले परमपूज्य गुरु माऊली जेव्हा हितगुज करता तेव्हा सर्व सेवेकरांना अतिशय छान मार्गदर्शन करतात. यावेळेस आपल्या गुरुमाऊलींनी स्त्रियांसाठी, ज्या आपल्या घरातील लक्ष्मी आहे त्यांच्यासाठी खूप छान हितगुज सांगितले, ते आपण बघूया. आपले गुरुमाऊली सांगतात, प्रत्येक भगिनींनी घरी सकाळी स्वयंपाक करताना, विशेषतः तव्यावर पोळी करताना अगोदर 2 थेंब दूध टाकायचे. त्यामुळे घरातील किरकोळ शारीरिक तक्रारी अथवा आजारपण कमी होते. तसंच रोज तयार केलेली पहिली पोळी आपण घरात न वापरता ती पक्षी, गाय व कुत्र्यास खाऊ घालावी. यामुळे आपल्या घराला लागलेला पितृदोषाचा त्रास हा कमी होतो. बघा स्वामी भक्तांनो, अतिशय साधी सरळ सेवा आहे, एकदम सोपी आहे, काही वेळ लागणार नाही, सर्व स्त्रिया करू शकतात, खूप टाईम खर्चिक पण नाही. त्यामुळे अशा छोट्या छोट्या सेवेची संधी गमावू नका. स्वामी भक्तांनो, सदरची व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही कमेंट करून सांगा. स्वामी माझे सोबती 1990 या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.